कानून के हात लंबे होते है हा डायलॉग चित्रपटातून अनेकदा ऐकलाच असेल, त्याचा प्रत्ययही अनेकदा आला असेल. पुण्यातही असाच काहीसा प्रकार घडला. लष्कर परिसरातील सेंटर स्ट्रीट परिसरात एका सराफा व्यावसायिकावर कोयत्याने वार करण्यात आले होते. यात हा सराफा व्यावसायिक गंभीर जखमी झाला होता. हल्ला केल्यानंतर हल्लेखोर तरुण घटनास्थळावरून पसार झाले होते. मात्र पळता पळता यातील एका तरुणाची चप्पल निसटली आणि रस्त्यावर पडली आणि हाच पुरावा आरोपींना गजाआड नेण्यासाठी पुरेसा ठरला. पोलिसांनी इंस्टाग्रामवरील एका तरुणाच्या पायात असलेली चप्पल या चप्पलसोबत मॅच केली आणि आरोपींचा शोध घेऊन त्याला अटक केली. नेमकं काय झालं पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. विजय मेहता पुण्यातील प्रसिद्ध सराफा व्यावसायिक. नेहमीप्रमाणे दुकान बंद करून ते शनिवारी रात्री घराकडे निघाले होते. मात्र लष्कर परिसरातील सेंटर स्ट्रीट परिसरात दोघांनी त्यांना अडवलं. त्यातील एकाने कोयता काढला, वार करणार इतक्यात विजय मेहता यांनी पळ काढला. त्यानंतर या दोघांनीही विजय मेहता यांचा हातात कोयता घेऊन पाठलाग सुरू केला. भर वर्दळीच्या ठिकाणी हा संपूर्ण प्रकार सुरू होता. एखाद्या चित्रपटात शोभावं असं हे दृश्य होतं. आरोपींनी विजय मेहता यांना गाठलं आणि त्यांच्यावर कोयत्याने वार करत पळ काढला. गंभीर जखमी झालेल्या विजय मेहतांना नागरिकांनी तातडीने नजीकच्या रुग्णालयात नेलं आणि त्यांच्यावर उपचार सुरू केले. इकडे पोलिसांना घटनेची माहिती मिळाली. तातडीने तेही घटनास्थळी दाखल झाले. घटनास्थळाचा पंचनामा करून त्यांनी आरोपींचा शोध घेण्यास सुरुवात केली. पाठलागाचा हा संपूर्ण प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यातही कैद झाला होता. पाहणी करत असताना पोलिसांना घटनास्थळावर एक चप्पल सापडली. सीसीटीव्हीच्या माध्यमातून आरोपीचं नावही निष्पन्न झालं होतं. त्यानंतर पोलिसांनी आरोपीचे इंस्टाग्राम अकाउंट चेक केलं असता त्याच्या एका फोटोत घटनास्थळावर सापडलेली चप्पल असल्याचं दिसून आलं. त्यानंतर पोलिसांनी आरोपीचा शोध घेऊन त्याला ताब्यात घेतलं. त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता त्याने घडलेल्या प्रकाराची कबुली दिली. आईच्या अपमानाचा बदला घेण्यासाठी त्याने विजय मेहता यांच्यावर कोयत्याने वार केल्याचे सांगितले.
विजय मेहता म्हणून ज्वेलर आहेत, त्यांच्यावरती हल्ला झालेला होता. त्या दिवशी ते संध्याकाळी 9:30च्या दरम्यान ते आणि त्यांचे बंधू दुकान बंद करून आपापल्या घरी दोन रस्त्यांना दोघं जण गेले. त्यावेळेला विजय मेहता यांचा आरोपींनी पाठलाग केलेला होता त्यांच्या गाडीचा आणि गाडी पुढे लावून ते पडल्यानंतर परत त्यांच्या पाठलाग करून त्यांना वार केलेले होते त्यांच्यावरती, की जे डोक्यात वगैरे वार झालेले होते. फक्त आम्ही जे घटनास्थळाची पाहणी केलेली होती तिथं घटनास्थळावरती ब्लड होतं आणि 2 शूज होते की जे विक्टीमचे असावेत आणि 2 चप्पल होत्या. त्या चप्पल बऱ्याच खराब होत्या, त्यामुळे साधारणतः असा अंदाज होता की त्या आरोपीच्या असाव्यात अशा. आणि CCTV फुटेजमधून आम्हाला तेवढं क्लिअर होत नव्हतं. थोडंसं अशी माहिती मिळाली की हा मुलगा कदाचित युवराज अनिल गोरखे म्हणजे युवराज गोरखे म्हणून असावा असं माहिती मिळाली. तर त्याच्यावरून मग पुढं आम्ही थोडंसं त्याचं इंस्टाग्राम काढायचा प्रयत्न केला आणि इंस्टाग्राममध्ये त्याचे फोटो होते, त्या दिवशीचं स्टेटस होतं. तर त्या दिवशीच्या स्टेटसमध्ये जी त्याची चप्पल होती ती आणि घटनास्थळावरची चप्पल ही मॅच झाली. त्याच्यानंतर मग पुढं आम्ही याच्या तपासामध्ये गेलो असता इंस्टाग्रामवरती तीच गाडी मिळाली की जी ह्या गुन्ह्यामध्ये वापरलेली होती. त्या गाडीला नंबर प्लेट नव्हता आणि सेम कलर होता. अशा प्रकारे आम्हाला एका आरोपीची ओळख पटली आणि त्याच्यावरून आम्ही मग पुढचा सर्च चालू केल्यानंतर तपासांती म्हणजे टीम पाठवून वगैरे ह्या युवराजला दुसऱ्या दिवशी आम्हाला मिळाला. कारण ॲक्च्युली त्याच्यामध्ये असं होतं की आरोपीची आई ही विक्टीमच्या फिर्यादीच्या घरी मोलकरणी म्हणून कामाला होती आणि तिथं 3-4 महिन्यावरती त्यांच्या घरातले काही मौल्यवान वस्तू गहाळ झालेल्या होत्या. तर त्याच्याबाबत ह्यांना संशय होता म्हणून त्यांनी तिला पोलीस स्टेशनला आणलेलं होतं. आणि ह्या गोष्टीचा या आरोपीच्या मनामध्ये राग होता की माझ्या आईला पोलीस स्टेशनमध्ये नेलं गेलं आणि तिच्यावरती चोरीचा आळ आणला, असं आरोपीच्या मनामध्ये राग होता. त्या रागातून त्यांना ही गोष्ट केलेली.
खरं तर लष्कर भागासारख्या वर्दळीच्या ठिकाणी सराफा व्यावसायिकावर कोणताही हल्ला झाल्यानंतर एकच खळबळ उडाली होती. मात्र पोलिसांनी या गुन्ह्याची गंभीर दखल घेत अवघ्या काही तासात आरोपींची नावे निष्पन्न केली आणि त्यांना बेड्याही ठोकल्या. लष्कर पोलीस ठाण्यात या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुण्याहून किरण शिंदेचा रिपोर्ट, Lokmat.com.